नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, कणकवली या ठिकाणी पार पडली. या बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष नाना नेरुळकर, जिल्हा महासचिव उत्तम जाधव, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर, भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आनंद कासार्डेकर, त्याचप्रमाणे कणकवली तालुका सरचिटणीस सुभाष जाधव, उत्तम मुंबरकर, अजय सावडावकर, प्रभाकर तरंदळेकर यांच्यासह अनेक मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. विशेष म्हणजे उबाठा शिवसेनेचे साळिस्ते गावचे शाखाप्रमुख वैभव साळिस्तेकर यांनी यावेळी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांनी वैभव साळिस्तेकर यांचे वंचित बहुजन आघाडीमध्ये शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
आज या ठिकाणी कणकवली तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणीची बैठक होती. ही बैठक याच्यासाठी होती की आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा निवडणुकीच्या अनुषंगाने उमेदवार निश्चितीबाबत चर्चा करण्यासंदर्भातली बैठक होती. त्याचप्रमाणे कणकवली तालुका कार्यकारिणी गठीत करण्याबद्दलची बैठक होती. परंतु बैठकीमध्ये या ठिकाणी अशी चर्चा झाली की त्यामुळं त्यांच्या कार्यकारिणीचा अहवाल किंवा त्यांच्या कार्यकारिणीचा विचार किंवा ही सगळी गोष्ट वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक माननीय डॉक्टर सुशीम सपकाळ साहेब असतील, गोवा राज्याचे नेते प्रशांतदादा पारसेकर असतील, यांच्याकडे या जुन्या कमिट्यांच्या संदर्भात चर्चा, विचार विनिमय करून मग तालुका संघाच्या, तालुका संघ वंचित आघाडीच्या ज्या कमिट्या बांधायच्या असतील त्या पुढील निर्णय या मान्यवर निरीक्षक साहेबांच्या आदेशानंतर आपण सुरू करणार आहोत. परंतु तोपर्यंत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमध्ये एक चांगला आज या ठिकाणी एक घटना घडली की साळिस्ते गावचे सुपुत्र आणि उबाठा शिवसेनेचे शाखा प्रमुख आमचे मित्र वैभव कांबळे साळिस्तेकर यांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने वैभव साळिस्तेकर यांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद. जय भीम.
Maharashtra Sandhya news channel subscribe करा.